सनातन संस्कृतीचा गौरव करणाऱ्या भारतीय जनता पक्षाच्या दोन बुजुर्ग आणि वयोवृद्ध नेत्यांचा जो सन्मान करण्यात आला आहे, त्यामुळे ही कोणती नवी सनातन संस्कृती रुजवली जात आहे असा प्रश्न पडावा अशी परिस्थिती आहे. राम मंदिराचा लोकार्पण सोहळा बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी होतोय. या सोहळ्यात लालकृष्ण अडवाणी आणि मुरली मनोहर जोशी यांनी येऊ नये असं निमंत्रण पत्र या दोन्ही वयोवृद्ध नेत्यांना देण्यात आलंय. काय आहे हे प्रकरण तेच या व्हिडिओमधून आपण पाहूया. नमस्कार, मी उन्मेष खंडाळे, आपण पाहताय My Mahanagar Live. वडीलधाऱ्यांचा सन्मान कसा करायचा असतो याचा वस्तुपाठ मर्यादा पुरुषोत्तम रामानं घालून दिलाय. वयोवृद्ध पित्याचा मान राखत प्रभू रामांनी राजवैभवाचा त्याग करत चौदा वर्षांचा संन्यास स्वीकारला. त्याच मर्यादा पुरुषोत्तमाच्या प्रतिमेच्या प्राण प्रतिष्ठेचा सोहळा येत्या बावीस जानेवारी रोजी अयोध्येत होतोय. Ram Mandir आंदोलनाचे प्रणेते माजी गृहमंत्री लालकृष्ण अडवाणी आणि मुरली मनोहर जोशी यांना उद्घाटन सोहळ्यास न येण्याचं अपील करण्यात आलंय. त्यांनी या सोहळ्याला येऊ नये असं निमंत्रण, आवाहनच त्यांना करण्यात आलंय. रामलल्ला प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या आयोजन समितीनं तसं पत्रच दोन्ही नेत्यांना पाठवलंय. श्रावण बाळ आपल्या वृद्ध आई वडिलांना घेऊन तीर्थयात्रेला गेला होता, ही याच मातीतील कथा आहे. मंदिर समिती आणि भाजपच्या धुरीणांनी श्रावणबाळ होण्याची संधी हुकवली आहे. अयोध्या राम मंदिराचं लोकार्पण बावीस जानेवारीला होणार आहे. त्यासाठी देश विदेशातील दिग्गजांना निमंत्रित करण्यात आलंय. मात्र भाजपचे संस्थापक सदस्य असलेले आणि आता मार्गदर्शक मंडळात गेलेले लालकृष्ण अडवाणी आणि मुरली मनोहर जोशी यांना उद्घाटन सोहळ्याला येऊ नका असं राम मंदिर समितीचे महासचिव चंपत राय यांनी सांगितलंय. चंपत राय यांनी पत्रकार परिषद घेऊन लालकृष्ण अडवाणी आणि मुरली मनोहर जोशी यांची प्रकृती आता बरी नाहीये आणि त्यांच्या वाढत्या वयामुळं त्यांना उद्घाटन सोहळ्याला सहभागी न होण्याचं आवाहन केलंय. दोन वयोवृद्ध नेत्यांना त्यांच्या वाढत्या वयामुळं सोहळ्याला येऊ नका सांगणं ही कोणती भारतीय संस्कृती आहे? मंदिर समिती नेमकी कोणती भारतीय संस्कृती रुजवण्याचा प्रयत्न करतेय असा सवाल आता उपस्थित होतोय. लालकृष्ण अडवाणी आणि मुरली मनोहर जोशी यांचं वय झालंय, ते वृद्ध आहेत म्हणून त्यांनी येऊ नये असं सांगणाऱ्या मंदिर समितीनं मग जगभरातील इतर वयोवृद्ध नेत्यांना का निमंत्रित केलंय असाही सवाल उपस्थित होतोय. मंदिर समितीचा संदेश नेमका काय आहे असा प्रश्न आता विचारला जातोय. प्रभू रामाच्या दर्शनाला यायचं असेल तर तुम्ही तुमच्या आई वडिलांना, वडीलधाऱ्या मंडळींना घरी ठेवून या. अंध माता पित्यांना कावडीतून तीर्थयात्रेला घेऊन जाणाऱ्या श्रावण बाळाचा हा देश आहे याचाही विसर मंदिर समितीला पडला आहे का असा प्रश्न आता उपस्थित केला जातोय.
लालकृष्ण अडवाणी आणि मुरली मनोहर जोशी वृद्ध असले तरी ते अजून अंथरुणाला खिळलेले नाहीत. त्यामुळे ज्या नेत्यांच्या आंदोलनानं, रथयात्रेनं आजच्या भाजपाच्या विजयाचा मार्ग तयार केला, त्यांना असं बाजूला करणं भाजप नेत्यांनाही मान्य आहे का, हा खरा सवाल आहे. या संबंधीच्या अधिक बातम्या तुम्ही माय महानगर डॉट कॉमला व्हिजिट करून वाचू आणि पाहू शकता. त्यासोबतच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी माय महानगरच्या Facebook, twitter, Instagram या पेजला लाईक आणि फॉलो करा. तसेच राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी माय महानगर लाईव्ह या आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.